ती तीच आहे का? रील वाली पोरगी आहे का? ती इंस्टाग्रामची मुलगी आहे का? असं तुला विचारतात. हो, पप्पा मुले विचारतात. पप्पा मुले फेमस झाली तू? पप्पा मुले फेमस झाली का पप्पा तुझ्या मुले फेमस झाला? हा, तुझ्या मुले पप्पा फेमस झाला ना? हो, कसं लोक येऊन थांबून थांबून विचारतात हो की हीच आहे का ती पोरगी? ही व्हिडिओ मध्ये हसते, बोलते लय, हीच मुलगी आहे ती, है ना?
कळत नाही.
असे येऊन तुला घेतात, तुला पप्प्या घेतात, तुला मिठीत मारतात. हो हो.
बस.
नमस्कार मित्रांनो, तर खूप छान बरं का हे छोटीशी चिमुकली आहे आणि ती सध्या सोशल मीडियावर खूप फेमस झाली आहे. तर किती गोड आणि जसं मम्मी बोलते तसं हसत आहे. तर खूप छान आहेत बरं का हिचे व्हिडिओ. तर हिचे पप्पा हिला बोलतात की हिच्यामुळे मी फेमस झालो आहे. तर असं असतं की वडिलांचं नाव जास्त ते लेकरांना भेटत असतं, पण आजकाल असं उलट होत चाललेलं आहे की मुलांमुळे जास्त वडिलांना ओळखायला लागले आहे सोशल मीडियावर. तर खूप छान बरं का. तर मला या चिमुकलीचा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हाला आवडला का नाही नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. चला बाय.